नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी आहे सध्या कुर्गला. हे आहे प्रशस्ती रिसॉर्ट, माझ्या जवळच्या मित्राचं रिसॉर्ट आहे इथे कुर्गला, Madikeri मँगलोर रस्त्यावरती. तिथे आलो आहे सध्या जस्ट विजिटला. तर बघा हा सकाळचा नजारा किती सुंदर आहे. ह्या अशा प्रकारच्या या रूम्स आहेत आणि बाहेर बघा निसर्गरम्य असं वातावरणात समोरचा व्ह्यू खुर्ची टाकून बघण्यात फार मजा येईल. आणि जवळच अजून एक कॉटेज आहे, तिकडे चाललो आहे मी. नवीनच घेतलं आहे त्यांनी, अजून याचं बरंच काम बाकी आहे. काम झाल्यानंतर याचं शूट करायचं आहे. तर काम करण्याआधी मी हे सर्व बघण्यासाठी आलेलो आहे. तर आता या इथनं तुम्हाला व्ह्यू दाखवतो, काय सुंदर आहे. डोंगराच्या पार असा उताराला हे रिसॉर्ट आहे. बघू शकता हे नवीन झालं आहे, हे याचं अजून काम बाकी आहे, समोरचं काम झालं आहे. हा एक त्यांनी बाहेरून चांगलं केलं आहे, आतमध्ये अजून थोडं काम बाकी आहे. वातावरण बघा आणि बाजूचा परिसर किती सुंदर आहे. किड्यांचा आवाज येतोय. इथनं खाली एक नदी आहे, ती नदी पण तुम्हाला दाखवतो. तर पावसाळ्यात फार छान वाटतं असा तो म्हणलाय मला. पावसाळ्यात येण्याचा प्रयत्न करू. हे बघा सुंदर असं नदी. माझ्यासोबत आलेल्या मित्राला काही राहवलं नाही, तेव्हा त्याने ड्रोन काढला आणि ड्रोननी इथे दोन चार
हो मस्त उद्या निकाल होता.
व्हिडिओ घेतलेले आहेत, ते पण टाकण्याचा प्रयत्न करतो.